नवी मुंबईतील CIDCO घरांच्या किमतीत तब्बल दहा टक्क्यांनी घट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सिडकोनं बांधलेल्या तब्बल दहा सतरा हजार घरांच्या किमती कमी करत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केली आहे. या निर्णयामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक आणि मध्यम उत्पन्न गट प्रवर्गातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. घरांच्या वाढलेल्या किमती कमी कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली होती आणि यासाठी आंदोलनही करण्यात आलं होतं. अखेर नागरिकांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नांना यश आलं असून घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
सिडकोच्या घराबाबतीमध्ये सिडकोतर्फे नवी मुंबईतील Kharghar, वाशी, खारकोपर, Taloja, Ulwe, कळंबोली, कामोठे, Panvel या परिसरामध्ये सतरा हजार घरं बांधण्यात आली आहेत. आपण EWS आणि LIG दोन्हीमध्ये दहा टक्के आपण रकमा कमी करतोय आणि दहा टक्के त्याच्यामध्ये सूट देऊन या ठिकाणी त्यांना ज्या आता रकमा ज्या आहेत त्या दहा टक्क्यांनी शशिकांतजी कमी करून घेण्याचा निर्णय आपला झालेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.